आजकाल वाढत्या महागाईमुळे आर्थिक गोष्टींचं नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. अशातच आजकाल तरुण वर्ग वयाच्या पंचवीस ते तीसव्या वर्षी अनेकजण लग्नाचा निर्णय घेतात. मात्र या वयात लग्न करण्याचं प्रमाण देखील जास्त असतं. मात्र असं असलं तरी अनेकजण याच वयात आर्थिक नियोजनाबाबत संभ्रमात असतात. त्यामुळे तरुणांनी आर्थिक नियोजनाबाबत गांभीर्याने विचार केला पाहिजे. तसे न केल्यास भविष्यात मोठे आर्थिक संकट उद्भवू शकते. मात्र याच कारणामुळे लग्न झाल्यानंतर आर्थिक नियोजनाबाबत पाच गोष्टी नक्की आवर्जून करायला हव्यात. चला तर मग या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तरुणाई नोकरीच्या सुरुवातीच्या काळात मौज मजा करण्यातच जास्त पैसे खर्च करतात. तसेच आयुष्याचा आनंद घेताना तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त पैसे तर करताय का, हे जाणून घेणं गरजेचं आहे. मात्र लग्नानंतर पगारातील काही भाग किंवा कमाईपेक्षा जास्त पैसे मौज मजेवर खर्च होत असतील तर भविष्यात तुम्ही आर्थिक अडचणीत सापडू शकता. मात्र आता तरुणांनो, त्यामुळेच लग्न झाल्यानंतर तुम्ही खर्च करत असलेल्या पैशांचा हिशोब नेहमी ठेवा, जेणेकरून प्रमाणापेक्षा अधिक पैसे खर्च होणार नाहीत याची काळजी घ्याल. तसेच अनेक जण निवृत्तीचं नियोजन करत नाहीत. मात्र ऐन तारुण्यापासूनच तुम्ही निवृत्तीचं नियोजन करायला हवं, कारण नोकरीला लागल्यानंतर तुम्हाला निवृत्तीचे नियोजन करणे शक्य न झाल्यास कमीत कमी लग्न झाल्यानंतर तरी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. कारण जेवढ्या लवकर तुम्ही निवृत्तीनंतरच्या गोष्टींसाठी पैसे जमवाल तेवढेच अधिक पैसे तुम्हाला निवृत्तीनंतर देखील मिळतील. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या योजनांत गुंतवणूक करून तुम्ही निवृत्तीसाठी पैसे जमवू शकता. यासोबतच लग्न झाल्यानंतर होणाऱ्या खर्चात देखील वाढ होते. मात्र लग्नानंतर अनेक जण पैशांकडे न बघता कोणताही विचार न करता खर्च करत असतात. मात्र वेगवेगळ्या गोष्टींसाठी पैसे खर्च करण्यासोबतच पैशांची बचत करण्यावर देखील लक्ष केंद्रित करायला हवं, कारण मुलं झाल्यानंतर खर्च हा दुपटीने वाढतो. त्यामुळे आता बचत केलेला पैसा भविष्यात तुमच्या मदतीला येऊ शकतो. त्यामुळे आतापासूनच बचतीवर लक्ष केंद्रित करा. तसेच आजकाल प्रत्येकालाच आपले स्वतःचे घर असावे असे वाटते. मात्र लग्नापर्यंत तुम्हाला तुमचे स्वतःचे घर घेणे शक्य न झाल्यास लग्नानंतर लवकरात लवकर घर खरेदी करण्याचा प्रयत्न करा, कारण भविष्यात मुलं झाल्यानंतर शाळा, वैद्यकीय खर्च अशा स्वरूपात होणारा खर्च वाढतो. त्यामुळे भविष्यात घर घेणं कठीण होऊ शकतं. लग्न झाल्यानंतर लगेच मूल जन्माला घालण्याचा तुमचा विचार नसेल तर तुमचा होणारा खर्च कमी असतो. त्यामुळे फारशी आर्थिक ओढाताण न होऊ देता तुम्हाला घर खरेदी करता येऊ शकते. तर तुम्हीही लग्नानंतर या गोष्टी केले तर तुम्हाला आयुष्यात कधीच भासणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.